एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ मुलीने दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरत बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावर गोळ्या झडल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये घडली आहे केलेल्या स्वतःच्या मुलीवर बापाने लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमामध्ये गोळी जाणून तिचा खून केला या गोळीबारात जावई गंभीर जखमी झाला आहे या घटनेनंतर जमावाने केलेल्या मारहाणीत सासरा जखमी झाला आहे ही संतापजनक घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात शनिवार दिनांक सव्वीस रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली तृप्ती अविनाश वाघ व चोवीस असे मृत विवाहितेचे नाव आहे तृप्ती हिने दोन वर्षापूर्वी अविनाश ईश्वर वाघ व अठ्ठावीस दोघे राहणार करवंद शिरपूर सध्या वास्तवात असलेले कोथरूड पुणे यांच्याशी प्रेमविवाह केला होता आरोपी वडील किरण अर्जुन मंगले व अठ्ठेचाळीस राहणार शिरपूर याला हा विवाह पसंत नव्हता बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपडा येथे आले होते बहिणीच्या हळदीसाठी लेख आणि जावई त्या ठिकाणी आल्याची माहिती सासऱ्याला मिळाली होती हळद सुरू असलेल्या ठिकाणी पोहोचून त्यांनी मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर व वा तिचा पती अविनाश वाघ याच्यावर गोळीबार केला यात मुलगी तृप्ती ठार झाली तर जावई अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्याने गंभीर जखमी झाला आहे दरम्यान हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर वडिला आणि मुलगी समोरासमोर आले तृप्तीला पाहताच तिच्या वडिलाने रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडली तिला वाचवण्यासाठी अविनाश गेला पण त्यालाही गोळी लागून तो गंभीर जखमी झाला अविनाशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगावला उपचारासाठी हलवण्यात आले आहे या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या बापाला मारहाण केली दरम्यान शनिवारी रात्री वाजण्याच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे पोलीस पुढील तपास करत आहेत सर चोपडा शहरामध्ये आज लग्नाच्या ठिकाणी गोळीबार झालेली आहे या घटनेसंदर्भात सव्वा दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाचा कार्यक्रमामध्ये एकानी एका, एका म मुलावरती गोलीबार केलेला आहे याचा मागचा इतिहास असा आहे अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होत्या आणि ह्या लग्नाला मुलींचं वडिलांना विरोध होत्या आणि तेव्हापासून त्यांचा त्यांचा विरोध चालूच होत्या आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघं इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या याविषयीचं माहिती या, या मुलींचं वडील किरण मंगलेला माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला असल्यामुळे शिरूरचं आणि चोपडाचा साधारणपण सा अर्धा पाऊन तासाचा रस्ता आहे तो इथं आहे आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती के फायर केलेलं होतं आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेट झाला मुलांना जखमी झालेलं आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडतायत सी आर पी एफमधून रिटायर झालेलं आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रदानदर्शी माहिती पडतायत आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल सर त्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या असं माहिती आहे म्हणजे अजून कोणी आहे का कोणी मदत केले का या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणाऱ्या अटकेचे कारवाई आता सध्या एफ आय आरचं च करण्याची प्रक्रिया चालू आहे स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ